नमस्कार, जयजय रामकृष्णहरी. वारीनिमित्त एक खास कविता. विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्यामधले संवाद हे जात्यावरच्या ओव्यांमध्ये इतक्या गोड रूपात आलेले आहेत की जणू काही ते संसारी दाम्पत्य आहे आणि आपल्यासारखेच संवाद त्यांच्यामध्ये घडत असतात. त्यावरून एक कल्पना अशी सुचली की दिवाळी पाडव्याला या दोघांमध्ये काय बरं संवाद घडेल. ती कल्पना सुचली आणि ही कवितासुद्धा. तर नक्की ऐका आणि सांगा कशी वाटते. रुक्मिण म्हणे विठ्ठला, रुक्मिण म्हणे विठ्ठला आज दिवाळी पाडवा. रुक्मिण म्हणे विठ्ठला आज दिवाळी पाडवा, कसा जपणार सांगा नात्यामधला गोडवा. बायको ती बायकोच, बायको ती बायकोच, विठ्ठल म्हणे स्वतःशी, उघड म्हणे रुक्मिणी गुपित जपले उराशी. सांगा पाहू तुम्ही देवा धीर आता धरवेना, सांगा पाहू तुम्ही देवा धीर आता धरवेना, काय असे ओवाळणी मन अधीर सोसेना. <laughs> ओवाळणी तीच ती, विठ्ठल म्हणताय, ओवाळणी तीच ती खणाची ग साडी चोळी, तोच तो पाडवा आणि तीच तुझी लाडी गोडी. रुक्मिण म्हणे विठू युगे 28 झाली, रुक्मिण म्हणे विठू युगे 28 झाली, लाडी गोडीनेच तर गोडी वाढतच गेली. तोच तो असेलही, तोच तो असेलही आहे दिवाळी पाडवा, तोच तो असेलही आहे दिवाळी पाडवा, क्षण क्षण सण होई आणि प्रीतीचा गोडवा, क्षण क्षण सण होई आणि प्रीतीचा गोडवा.